हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या नऊ एप्रिल वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. आपल्या मराठी कॅलेंडरनुसार वर्षातील पहिलाच दिवस आहे आणि या दिवशी गुढीपाडवा हा जो मुहूर्त आहे तर तो साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी शुभ कार्य करणे, नवीन व्यवसाय चालू करणे, सोने चांदी खरेदी करणे याला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी गुढीची पूजा करून काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उकळत्या चहामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल आणि तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही आणि तुमची जी काही पैशाची अडचण आहे त्यातनं तुम्हाला मुक्ती मिळेल, तुमची गरिबी संपेल. असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये चहा बनवत असतो, मग तो सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या घरामध्ये चहा हा बनवला जातो. तर उद्या गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याचा हा संपूर्ण दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता किंवा दुपारी सुद्धा करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला तिन्ही वेळेला हा उपाय करता आला तर अतिशय उत्तम, त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त फळ मिळेल. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर हा उपाय आपण फक्त वर्षातनं एकदाच करू शकतो, म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपण हा उपाय करू शकतो. इतर कोणत्याही तिथीला हा उपाय करता येत नाही आणि म्हणूनच या उपायाचं विशेष महत्त्व आहे. त्यासोबतच हा उपाय आपल्याला वर्षातनं एकदाच आणि त्यासोबतच आपल्या वर्षातील पहिल्या दिवशी हा उपाय जर आपण केला तर आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याचे सर्व मार्ग सुद्धा मोकळे होतात. आपल्या हातामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि त्यासोबतच हा उपाय केल्यामुळे वर्षभर आजारपण आपल्या घरामध्ये येत नाही, कुठल्याही प्रकारचं आर्थिक संकट अडचणी आपल्या घरामध्ये येत नाहीत आणि पैशाची कमतरता सुद्धा आपल्याला भासत नाही. त्यासोबतच कर्जातनं आपल्याला मुक्ती मिळते आणि गरिबीचे दिवस संपून आपले श्रीमंतीचे योग सुद्धा सुरू होतात. चोहो बाजूने आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता फक्त तुम्ही हा उपाय केले आणि तुम्ही जर बसून राहिले तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येईल का? तर नाही. जेव्हा आपण कष्ट मेहनत करत असतो, प्रयत्न करत असतो, तेव्हा कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं आणि आपल्याला नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला उपाय हे करत असतात, करायचे असतात.
जेव्हा आपण कष्ट मेहनत करून नशिबाची साथ आपल्याला मिळते तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी या मिळत असतात आणि आपल्या जीवनातील सगळ्या वाईट गोष्टी या सुद्धा निघून जात असतात आणि म्हणूनच आपल्याला असे उपाय करायचे असतात. लक्ष्मी सुद्धा त्याच व्यक्तीकडे जाते जी व्यक्ती कष्ट करण्याची हिंमत ठेवते, त्याच व्यक्तीकडे लक्ष्मी येत असते आणि लक्ष्मी स्थिर राहत असते आणि लक्ष्मी आकर्षित सुद्धा होत असते. पण काही लोक बघा नुसते कष्ट करतात आणि काबाड कष्ट मेहनत करत असतात पण त्यांना यश मिळत नाही, त्यांच्याकडे आलेला पैसा हा स्थिर राहत नाही, टिकत नाही आणि ते लोक सुद्धा त्यामुळे गरीबच राहतात. अगदी कमी कष्ट करणारे लोक सुद्धा काही उपाय करतात पण कष्ट करून खूप लवकर ते श्रीमंत होत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे अत्यंत शुभ दिवशी साडेतीन मुहूर्तावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी केव्हाही हा उपाय करू शकता. तर या चहामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, पाच लवंगा टाकायच्या आहेत आणि जेव्हा तुम्ही कोणताही उपाय करत असता तेव्हा आपल्याला अखंड वस्तू वापरायच्या असतात, तेव्हाच त्याचं आपल्याला फळ हे मिळत असतं. जेव्हा तुम्ही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू वापरत असता तेव्हा त्याचं आपल्याला फळ फळ मिळत नसतं आणि म्हणूनच तुम्हाला अखंड पाच लवंगा, पाच वेलची घ्यायच्या आहेत. आणि या दिवशी बघा तुम्हाला या कडुनिंबाच्या झाडाला सुद्धा खूप महत्व आहे, तर कडुनिंबाचे दोन पानं सुद्धा तुम्हाला चहामध्ये टाकायचं आहे. चहामध्ये तुम्ही दोन कडुनिंबाचे पानं टाकले तर वर्षभर तुम्हाला कुठलेही रोग आजार हे होणार नाही, तुमचं शरीर कायम शुद्ध राहील आणि तुमच्या मागची सगळी साडेसाती आजारपण हे सुद्धा निघून जाईल. तुम्हाला नशिबाची साथ मिळेल, सर्व दुःख कष्ट हे तुमचे दूर होतील आणि म्हणूनच हा एक उपाय तुम्हाला उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा किंवा दुपारी करा किंवा दिवसभरामध्ये तुम्ही दोन्ही तिन्ही वेळेला हा उपाय केला तरीही चालेल. तर हा चहा पिल्यामुळे बघा तुमच्या शरीराला खूप फायदे होतात, सर्दी, खोकला, कफ यासारख्या गोष्टी दूर होतात, पण लक्ष्मी प्राप्ती सुद्धा आपल्याला यामुळे होत असते. त्यासोबतच जेव्हा आपण गुढी सकाळी उभारणार आहोत त्यावेळेला त्या गुढीचा एक साखरेचा हार आणि कडुनिंबाची पानं जी आपण लावणार आहोत तेव्हा संध्याकाळी गुढी उतरवल्यानंतर ही गुढी जेव्हा आपण घरामध्ये आणतो तेव्हा त्या गुढीला जर कडुनिंबाचे पानं आपण लावलेली असतात त्यातली दोन पानं जी आहेत तर ती आपल्याला या साखरेच्या हारामधली जी जी साखर आहे जी आपण गुढीला लावलेली होती त्यातला एक तुकडा आवर्जून आपल्याला सेवन करायचा आहे आणि घरामध्ये प्रत्येक व्यक्तीने याचं सेवन हे करायचं आहे. कारण इतर दिवशी आपण कडुनिंबाची पानं जास्त करून खात नाही आणि म्हणून आपल्याला कडुनिंबाच्या पानाचं उद्या सेवन करायचं आहे. याला खूप महत्त्व दिलं जातं, त्यामुळे आपले सर्व रोगराई हे निघून जातात आणि वर्षभर आपल्याला कुठलेही आजार होत नाहीत. त्यामुळे तुम्ही दोन्ही उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.